सो आज आपण भरजरी दालनाला भेट देत आहे सगळेजण आणि आज आमचं दालन हे सगळ्यांसाठी ओपन झालेलं आहे.
खूप सुंदर आहे, मस्तच आहे, सगळं कलेक्शनच खूप छान आहे आणि एक्सक्लुझिव्ह सगळं अक्षयानी म्हणजे असं कुठून कुठून तिने आता सांगितलं की सगळ्या अ, ठिकाणून तिने स्वतः सिलेक्ट करून या साड्या आणल्या आहेत.
आपल्याकडे low range to high range सगळ्या पद्धतीच्या साड्या अवेलेबल आहेत.
त्याला काही साड्यांचे प्रकार कळतायत का जरा बघूयात. अ, काय कळतंय?
आता सांगतोय, नाही नाही नाही.
नाही.
एकदम सुंदर साड्या आहेत, कलेक्शन छान आहे.
फारच छान आहे. व्हरायटी खूप आहे.
सगळ्याच साड्या लक्षवेधी आहेत. सगळ्या साड्या खूप अ, रंगही सगळ्यांचे छान आहेत. काही अ, असे रंग आहेत जे जनरली आपल्याला बघायला मिळत नाही. डिझाईन्स फार युनिक आहेत. बघण्यासारखं आहे अगदीच सगळंच. त्यामुळे अशी एक साडी अ, नाहीच पिक करू शकत आहे खरं तर.
अ, बघू शकता तुम्ही तिकडे फोटो सेशन चालूच आहे कारण तो आरसाच इतका भारी आहे की फोटोज आर मस्त.
हो हो.
यांचं साड्यांचं दालन आहे भरजरी, यांचं साड्यांचं दालन आहे भरजरी. माझी बायको अक्षया ह्या जगात लय भारी.
वा, तिकडे अक्षया तिकडून ऐकत होती तर ती अशी फार खुश झालेली आहे.
की तिला म्हणजे आता घेतोय काहीतरी व्हिडिओ तर.
हा हा, आता हे खुश झालेले आहे. त्यातही त्या गडबडीतही तिचं लक्ष आहे नवऱ्यावर.
सो हे आपलं पैठण्यांचं कलेक्शन आहे आणि आपल्याकडे विविध पद्धतीच्या पैठणी आहेत.
बेसिकली आपल्याकडे बेसिक पैठणीपासून ब्रॉकेड पैठणी, ट्रिपल मुनिया.
आम्ही खूप नावं काढली, म्हणजे खूप नावं काढली.
ऍक्च्युली आम्ही खूप म्हणजे खूप, त्याला खूपला काही अर्थ नाहीये, इतकी नावं.
हा, आणि आम्ही असं एकदा बसलो होतो आणि नावांची अशी लिस्ट काढत होतो तेव्हा अशी माधुरी म्हणली की काहीतरी भरजरी, असं असं रॅन्डम भरजरी, आणि आम्ही तिघी असे एकमेकींकडे बघितलं.
नाही, ती, ती असं म्हणली की, अ, भरजरी साड्या हव्यात, तर म्हटलं आपलं नावच भरजरी हवं, आपण इतके दिवस शोधतोय पण तेच नाव आम्हाला असं तिघींनाही खूप आवडलं.
हा.
पण अक्षयाचं की नाही, हे इथली कडी ही अशीच पाहिजे, इथले डिझाईन हे अशा
तिचे खूप स्पेसिफिक्स होते की नाही हे अशा प्रकारेच करूया, ते
हा. हम्म.
एक्झॅक्टली,
कसं करूया ते सांग.
हम्म.
म्हणजे ते क्युरेशन म्हणतो ना, ते डिटेलिंग ते तिने खूप केलंय.
पण हा.
अक्षयाच्या बेस्ट फ्रेंड्स आहेत आणि त्या कायम तिच्या सोशल मीडियावरनं दिसत असतात आणि तुमची मैत्री किती छान ही गेले अनेक वर्षात दिसते. आज मैत्रिणीची अशी काहीतरी नवीन सुरुवात होते, काय फीलिंग?
खूप छान वाटतंय आणि माझ्या माहितीप्रमाणे तिला बऱ्याच वर्षांपासून बिझनेसमध्ये काहीतरी करायचं होतं. सो फायनली आजचा हा दिवस आलाय आणि ती आता फायनली बिझनेस वुमन झाली आहे, त्यामुळे मला ते बघायला खूप छान वाटतंय. आणि तिच्या आवड आवडीच्या क्षेत्रात तिने बिझनेस चालू केला आहे, साड्या, कपडे, शॉपिंग, त्यामुळे तो नक्की ती अजून वाढवेल, मोठा करेल आणि त्याच्या चार पाच ब्रांच तरी पुण्यात मिनिमम निघ निघाव्यात अशी इच्छा आहे.
पण मला अक्षयाला विचारलं की आता तू स्वतःच्या साड्यांचं, मग आता नवऱ्याकडे साड्यांचा हट्ट संपणार का?
नाही, नवऱ्याला सांगणार माझ्या दुकानात मला एक साडी दर महिन्याला घ्यायची.
वा, दर महिन्याला.
<laughs>
आणि मग इथनं भरजरी मधनच साडी घ्यायची आता या तुल हम्म.
भरजरी मधनच. आता माझ्या सगळ्या घरच्यांना कंपल्सरी आहे की भरजरी मधनच खरेदी झाली पाहिजे.
भरजरी मधनच साडी घे.
फक्त मला एकच अट आहे की भरजरी किमतीचीच घ्यायची.
हम्म.
लाइनिंग पैठणी आणि पेस्टल कलरमध्ये पैठणी अवेलेबल आहेत.
आम्ही असं हळूहळू मोठे होतोय तसं तसं वेगवेगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करतोय. तसं आता तिने बिझनेस क्षेत्रात पाऊल टाकलंय.
नवीन नवीन गोष्टी
ती ॲक्टर आणि आर्टिस्ट उत्तम आहेच आणि आता बिझनेस वुमन पण होतीये, त्यासाठी तिला खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
जी काही मदत लागेल त्याला आम्ही नेहमीप्रमाणे आहोतच. All the very best.
So हा जो सगळा सेक्शन तुम्हाला दिसतोय अ, तो सेक्शन आपला अ, सहा ते सात हजाराच्या खालचा सेक्शन आहे.
आणि त्यामुळे तुम्ही आता नक्की या पुण्यात भरजरी डेक्कनला, अत्यंत प्राईम लोकेशन आहे, गुडलक चौकात समोर भरजरी दालन. नक्की या, भेट द्या आणि साड्या घेऊन शॉपिंग करा.